अरे प्लीज यार, कोणीतरी फ्लॅश मारा, कोणीतरी फोटो काढा ना. You know, मला आज तीन महिन्यांनी असं घराबाहेर पडून असं मोकळेपणाने असं उघड्यावर बाथिंग करायला खूप मज्जा वाटते.
मॅडम, नको ते बाथिंग ओट बीट सगळं बोलून झालं असेल तर कोरोनावर बोलूया का आपण?
Why not? Corona any time ready असते. म्हणजे मी ऑलवेज सगळ्यांना सांगते, करोना ए, कुछ तो करो ना. हे बघा, don't climb, okay? H U M A N, human.
ते ह्युमन असतं, ह्युमन. आम्ही आहोत ह्युमन, तू असेल हुमान.
मी हुमान नाहीये, मी सामान.
ए ए ते फिल्म बद्दल काय ऐकायचं नाही, झालं ना, निघा निघा. नाही नाही, निघा निघा तुम्ही निघा.
नाही नाही नाही, मला अजून बोलायचंय, मला अजून बोलायचंय. मला प्लीज मोकळं होऊ दे, माझी डिलिव्हरी होऊ दे प्लीज.
अरे काय?